स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
विशाल विश्वजीत एकत्र, मग चर्चा तर होणारच. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात सकाळपासून अत्यंत चुरशीने मतदान होत आहे. भाजपचे खासदार संजय पाटील, काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, महाविकास आघाडी शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील या तीन पाटलांमध्ये कोणाच्या उंजळीत मताचे भरभरून दान पडणार, कोण बाजी मारणार यावरून पैजांना उधाण आले आहे. मतदारसंघातील बूथचा आढावा घेत उमेदवार विशाल पाटील यांनी सकाळी पलूस कडेगाव हा हक्काचा विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला आहे. दरम्यान आज kundal येथे उमेदवार विशाल पाटील हे आले असता पलूस कडेगावचे आमदार विश्वजीत कदम हे एकत्रित आले. यावेळी दोघांमध्ये बराच काळ संवाद रंगला. यावेळी त्यांनी मतदानाची खूण करीत एकत्रित फोटो सेशन केले. अवघ्या काही मिनिटात हे फोटो व्हायरल झाल्यावर संपूर्ण मतदारसंघात चर्चेचा विषय ठरला. राजकीय धुरंधरांच्या या विषयावर जोरदार चर्चा रंगल्याचे या निमित्ताने पाहायला मिळाले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, माजी संचालक किरण लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडली केडके, kundal ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय आमचा दृष्टिकोन विशाल आहे. आणि खिशातनं पाकिट काढून सगळ्यांनी दहा रुपयाचा चहा द्यायचा.
सकाळपासून अ, मतदान अ, पद्माळला केल्यानंतर वेगवेगळ्या बूथचं अ, पाहणी करणं, भेटाभेटी करतोय. चांगलं वातावरण प्रत्येक ठिकाणी दिसतं. प्रत्येक गावोगावात प्रत्येक बूथवर पोलिंग एजंट मोठ्या ताकदीनं कामात दिसतात. एक अपक्ष उमेदवार असून सुद्धा एवढ्या प्रमाणात सर्व पक्षी लोक माझ्याशी एकसंघ झालेली आहेत, हे बघून खरंच आनंद वाटतो. थोडी खंत आहे की भाजपने ही निवडणूक खूप खालच्या पातळीवर नेली. एखादं कुटुंब संपूर्ण, एखादा पक्ष संपूर्ण या इराद्यानं काही लोक जी एकत्र आलेली आहेत त्यांनी अ, सगळ्या मर्यादा सोडून काहीतरी अ, वाईट घडवण्याचा प्रयत्न केला, बंदूकशाही केली, खोट्या बातम्या पसरवल्या, खोट्या व्हिडिओ तयार करून पाठवायचा प्रयत्न केला, आज मतदान केंद्रात सुद्धा गोंधळ घालायचा प्रयत्न केला. या सगळ्या प्रकाराच्या पलीकडे जनता गेलेली आहे. जनतेने यावेळी निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे जनता चांगला कौल देईल ही आमची आशा आहे.